नमस्कार मित्रांनो मित्रांनो घरकुलच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आली आहे. विविध घरकुल योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या घरकुलांच्या कामाची गती वाढणार आहे, कारण या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी राज्य सरकारने सर्वांसाठी घरे हे धोरण राबवले आहे आणि यासाठी एक जानेवारी ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या शंभर दिवसात राज्यात महाआवास अभियान राबवण्यात आले आहे. तेव्हा या अभियानाअंतर्गत घरकुलपासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना आता मोठ्या प्रमाणावर घरकुले दिली जाणार आहेत. मित्रांनो, केंद्र स्तरावरील प्रधानमंत्री आवास योजना, शबरी आदिवासी घरकुल योजना, तसेच रमाई आवास योजना आणि मोदी आवास योजना या सर्व योजनांची गती वाढवण्याचे प्रयत्न या अभियानाच्या माध्यमातून केले जाणार आहे. त्याचबरोबर जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेकडून विविध उपाययोजना हाती घेण्यात आली आहेत. यामध्ये विशेष म्हणजे घरकुलांना उद्दिष्टांप्रमाणे मंजुरी देताना घरकुलांचे हप्ते लाभार्थ्यांना वेळेत वितरित करणे आणि मंजूर घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे अशा विविध बाबींकडे लक्ष देण्यात येणार आहे. मित्रांनो, या संदर्भात आपण दोन दिवसापूर्वीच सविस्तर अपडेट घेतली होती. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक मिळून जाईल. तर या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, घरकुल संदर्भात आलेली ही छोटीशी परंतु महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.